गरज नसतानाही सुरेश धस धनंजय मुंडेला भेटायला गेले आणि गेल्या 2-3 महिन्यामध्ये जे काही सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गेल्या 2-3 महिन्यापासून सुरेश धसांनी मुंडेवरती अनेक गंभीर आरोप लावले आणि त्याच मुंडेला धस भेटायला गेले. म्हणजेच की पूर्णपणे धसांनी प्लॅनिंग करूनच हा सर्व डाव साधला होता. पण धस आणि मुंडेच्या भेटीनंतर मात्र मनोज जरांगे पाटील अत्यंत संतापले. जेव्हा मीडियाने सुरेश धस यांना विचारलं, तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना भेटायला जाताल का, तेव्हा ते म्हणाले, मनोज दादा आमचे दैवत आहे, मी त्यांना भेटायला जाणार. पण मनोज जरांगे यांनी सुरेश धसला भेटण्यासाठी नकार दिलाय. ज्या मराठ्यांशी गोड बोलून त्यांची मतं घेतली, आज त्यांच्याच पाठीमध्ये धसांनी खंजीर खुपसलाय. धस एवढ्या लवकर गुडघे टेकतील, ज्या लोकांनी मुडदे पाडलेत अशा धनंजय मुंडेला जाऊन भेटतील असा विश्वास आम्हाला वाटला नव्हता, असं जरांगे पाटील म्हणाले. नेमकं सुरेश धसाच्या प्रतिक्रियेवरती जरांगे पाटलांनी काय उत्तर दिलं, चला पाहूया. अगोदर सुरेश धस काय म्हणाले ते पहा, त्यानंतर जरांगे पाटीलांनी काय उत्तर दिलं ते पहा.
बंधू, त्यांचं तेच म्हणणं आहे की हे भेटींकडनं आम्हाला धमक्या किंवा अशा गोष्टी होतात.
अवकात नाही त्यांचे आता.
जरांगे पाटलांची भेट घेणार आहे?
नाही, ते माझं दैवत आहे.
काल जरांगे पाटील उरला आले असता ते म्हणले की आता सुरेश धसांवरती ती विश्वासार्हता राहिली नाही.
ते माझं दैवत आहे, समाजाचं दैवत आहे, त्याच्यावरती मी अधिक बोलणार नाही. माझा फोकस हा आता संतोष देशमुख, महादेव मुंडे आणि हे भ्रष्टाचार या सगळ्यावरती आहे आणि मी हे तडीस नेऊन लावणार आहे. आणि मला आनंद आहे की मसाजोगकर आणि संतोष देशमुखचं कुटुंब हे मला वाटतं माझ्या बाजूने बोलले बरं का. मला कोणाचं बाकी काहीच नको, ते कुटुंब बोललं त्यात मी समाधानी. आणि ह्याच्या बाबतीत मी शेवट पण A to Z यांचं नीट वाकडं केल्याशिवाय मी काय आता स्वस्थ बसत नाही, एवढं माझं मत आहे.
संतोष देशमुख खून प्रकरणानंतर ज्यावेळेस आता सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीची गोष्ट बाहेर आली, तर संपूर्ण मराठा समाजामध्ये जे आहे ते आता अविश्वास निर्माण झाला की प्रकरणाला न्याय मिळेल का, पुढे काय राहील?
अविश्वास नसता झाला बरं का, पण काय असतं, भोळा समाज, सत्य आहे, खूप दयाळू आहे मराठा समाज आणि सरळ आहे. ते आपलं देतं विश्वास टाकून ह्यो माणूस चांगलं काम करतो. जसं की माझ्या गोरगरीब मराठ्यांनी माझ्यावरती विश्वास टाकला, मी एक इंच सुद्धा मागं पुढं नाही सरकलो. शपथ सांगतो, मी कसलेच कोणचे सेटलमेंट का काय म्हणते ते नाही, मॅनेज नाही, फुटलो नाही, कोणाच्या दाराला शिवलो नाही, मंत्रालयापर्यंत आत्तापर्यंत गेलो नाही. काय बोलायचं ते व्यासपीठावरतीच बोललो समाजासमोर. मी माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होत, तसंच झालं की कुठंतरी लय दिवसानं मराठ्यांनी एका राजकीय नेत्यांवरती विश्वास ठेवला होता, आमदारावर, आणि लय जीव लावला. मी आता लय लावला धसांना, प्रचंड जीव लावला, वाटतच नव्हतं असं होईल. त्याला काय झालं एवढं?
एवढं भेटायला त्याला काय झालं? उलट त्यांनी असं करायला पाहिजे होतं, जर त्यांच्यावरती दबाव असला पक्षाचा की तू तिथं जाय, त्या धनंजय मुंडेकडे जाय, त्याची भेट घे आणि जरा ते मिटतंय का बघ, मिटून घे, असं सांगितलं जणून काय अध्यक्ष हा, ते बावनकुळे साहेबांनी सांगितले ते मिटून घे.
बावनकुळे.
यांनी एक विश्वास जिंकणं खूप गरजेचं, लाट ही लक्षात आली पाहिजे. आणि ते मुरब्बी आमदार आहे, ते काय नवीन नाही, मंत्री पण राहिले. त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं मीडियाच्या बांधवाच्या समोर येऊन, मला पक्षाने दबाव आणला त्याची भेट घे म्हणून आणि ते मॅटर दाबून टाक, मिटून घे, असं सांगितलं. मी मीडियाच्या बांधवाच्या समक्ष सांगतो, मला धनंजय मुंडेची भेट घ्यायची नाही असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. मी आत्ता पक्षाचा आणि आमदारकीचा राजीनामा देतो. राज्यात ना त्या माणसाला काय केलं असतं मराठ्यांनी सांगता नसता आला. 1,67,000 मतांनी पुन्हा निवडून आले असते जर उभा राहिले.
परभणी
लय जीव लावला, त्यामुळं मला त्या विषयात बोलायचं बी नाही, ते विषय संपला बी माझ्यासाठी.
बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, परळीतलेही अनेक प्रकरण आता समोर येत आहेत. न्याय अजूनही मिळाला नाही. बीडचा एक आरोपी आहे, परभणीमध्ये कारवाई झालेली नाही. काय वाटतं, एकूण गृह मंत्रालय सक्षम आहे का या सगळ्या?
न्याय मिळणार नाही, न्याय कोणालाच मिळणार. जर तुम्ही लोकांना येड्यात काढणार असला तर न्याय मिळणार नाही. ना सोमनाथ सूर्यवंशीला मिळणार, ना वाकोडेंना मिळणार, ना ते मुंडेचे 2-3 मर्डर झाले त्यांना मिळणार, ना संतोष भैयांना देशमुखांना मिळणार. न्याय मिळणार नाही, कारण यांनी कोणाला आणखी संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सहआरोपी केलं. चार्जशीटमध्ये आणखीन मोबाईल आला नाही, त्यांना कोणी सांभाळलं ते पण नाही आलं, त्यांनी कुठे घरी ठेवलं ते पण 6 रुपये नाही केले, गाड्या कोणी वापरल्या ते पण चार्जशीटमध्ये आणखीन आलं नाही. असे कित्येक तरी आहेत त्यांचे जे जे आरोपी आहेत त्यांची ते काय काय नाव आहे कोण ते सरमाड का खारमाड ते मध्ये जाऊन पडले ते खंडणी मागणार त्यांच्या आणि त्या आरोपींच्या संपत्ती जप्त केल्या नाही. ही पैसा कोणासाठी त्यांनी ही माया जमवली हे पण तपासात नाही. म्हणून हे मॅटर असं वाटतंय की हे आरोपी सुटतील, कारण ते ईडी चौकशी आतापर्यंत लागायला पाहिजे. साध्या साध्या पोराच्या मागं पोलीस लागत होतो, साध्या साधे एक कमेंट टाकली होती आमच्या एका पोरानं, तर ते 8 महिने मुंबईला होतं जेलमध्ये. जेलमध्ये कमेंट कमेंट फडणवीस साहेब परत त्यांना बोलल्यावर काय होतं, त्यांना तो राग मला नाही निघत दम. हा, कारण मी गरीबाचा लेकरू आहे, मला एखाद्या गरीबाला फसवलं ना तर मला लई होता. आजचं एक प्रकरण सांगतो तुम्हाला, मी कमून लक्ष द्या म्हणतो, गरीबाकडे बघा. हे बघा, लमानी समाजाचं म्हणजे बंजारा बांधवाचं एक ऊस तोडून येत होते गावाकडे आणि करंजीच्या घाटात म्हणजे पाथर्डीला दोघंही नवरा बायको त्या ॲक्सिडेंटमध्ये वारले. एक मुलगी दोन मुले बारीक बारीक लिंबाखाली बसलेले होते. आम्ही आता भेटून आलो तिथून त्यांना. इतकी वाईट परिस्थिती, सरकारनं अशा लोकांकडे बघितलं पाहिजे. कुणी नाही, फक्त आजी.
त्या लेकरांना सांभाळायला आता आजी ते आजी असं सांगत होत्या की ऊस तोडून माझं पोरग हे लेकराचं पोट भरीत होतं. पोट म्हणे हा, ते पोट भरत होतं. इतकी विदारक परिस्थिती. सरकार अशाकडे बघणार नाही. आम्ही योगायोगानं ते मंत्री संजय राठोड साहेबाला फोन लावला, बाबा अशी अशी घटना झाली, तुम्हाला लक्ष त्याच्यात घालायला लागणार आहे आत्ता लगेच. मी दादा भुसे साहेबांनाही बोलतो आणि मुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा बोलतो, या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे. तर संजय राठोड साहेबांनी मंत्री महोदयांनी तातडीनं फोन लावलाय त्या कुटुंबाला, भेटीलाही जातो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं मदत करतो. हे उभा करणं गरजेचं, सरकारनं हे मन जिंकणं गरजेचं. हे असं करत नाही, एक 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 आरोपी सोडून देणार आता आणि मग.